बघायला मिळते आपल्याला. मासा बघा एकदम किंग fish, किंग fish के किलो कैसा. तांब बघा, तांब लाल लाल तांब हे बघा. ट्वेंटी के जी, हा वीस किलो घ्यावं लागेल. तर इकडे चाललाय वजन. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला बघायला मिळणार आहे एकदम वेगळाच नजारा. या नजाऱ्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे सायकलवरून विकत घेणारे मासे आणि सायकलवरून विकत घेऊन जाणारे मासे. आणि मासा जर तुम्ही बघितला ना तर एकदम दणकचे दणक, मोठ्याच्या मोठ्या मासे. आणि या मार्केटमध्ये आज तुम्हाला बघायला मिळणार आहे मोठ्या मोठ्या सुरमई. आणि हा जो विकण्याचा जी पद्धत आहे ना ही तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. आणि जास्तीत जास्त या मार्केटमध्ये ना येतात ते म्हणजे दुकानदार, ज्यांना विकायचं असतं वेगवेगळ्या मार्केटमध्ये जाऊन आपापल्या पद्धतीने मच्छी. तर या हा जो मार्केट आहे ना या मार्केटमध्ये ना तुम्हाला बघायला मिळते लाल लाल तांब आणि ला मोठ्या मोठ्या सुरमई, बागड आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मासा. आणि आज तुम्हाला जाण दाखवणार आहे इथल्या माशांची किंमत. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हाला देतो इथला मी लोकेशन. लोकेशन हा विशाखापट्टणम. विशाखापट्टणमच्या व्हिडिओ सध्या यायला सुरुवात झालेला आहे. आणि विशाखापट्टणम मधील इथंच जवळ आहे फिशिंग हार्बर, समुद्र किनारा आहे, कमीत कमी दोनशे ते तीनशे मीटरवरच. इथून मच्छी येते, काही मच्छी बाकी समुद्रावरून मच्छी येते या मार्केटमध्ये विकायला आणि इथं से विक्री केली जाते. तर ही विक्री करायची जी पद्धत आहे ना, जास्तीत जास्त पाच किलोच्या वरती आपल्याला मच्छी इथं विकत घ्यायची आहे, त्याच्यामुळं मग आपल्याला मच्छी ना स्वस्त मिळणार आहे. तर याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला हे लोकेशन कुठं आहे हे जर तुम्हाला जर बघायचं असेल ना तर गुगल मॅपची लिंक ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टच करून तुम्ही बघू शकता. जिथून तुम्ही व्हिडिओ बघताय तिथून हे लोकेशन किती लांब आहे ते. तर चला व्हिडिओला ना सुरुवात करूया. तर हे बघा चालली सायकल भरून, खरेदी झालेली आहे. आणि हा आहे मार्केटचा नजारा आणि विक्री खरेदी करण्यासाठी आलेली ही रिक्षा हे बघा. आणि आता ही रिक्षा जाणार आहे भरून. तर तुम्हाला दाखवतो मार्केटचा नजारा कसा येतो. हा जो नजारा तुम्ही जर बघितला ना तर तुम्ही एकदम अजाब व्हाल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळते सायकल, सायकल भरून बघा कसं आलंय, मासच मासा. हे बघा सायकल बघा कशी खचाखच भरले आणि मासा बघा कसा मोठा छोटा दणका मासा बघायला मिळते आपल्याला. इकडे बघा दुसरी सायकल आणि गोबेरा मासा. हे बघा गोबेरा मासा, हा ही जी सायकल आहे गोबेरा मासाने भरलेली. आणि बघा मार्केटमध्ये चालले खिच्यात. आणि ही बघा तिकडं, इकडं बघा सुरमई. हे बघा कमीत कमी वीस किलोच्या असलेला सुरमई. हे बघा सुरमईची साईज बघा मित्रांनो, दणकी साईज. आणि सायकल बघा कसे भरलेले आहेत. ते बघा सायकल येतात आणि जातात, येतात आणि तिकडं जातात. तर चला आता मार्केटला इथून सुरुवात आणि मार्केटला इथून आपण सुरुवात करतोय.
कितना? Six fifty
Six fifty K G Kilo के हिसाब से.
kilo.
हां, तर बघा किलोच्या हिशोबाने आणि तो सांगते साडेसातशे रुपये किलो सुरमई आपण विकत घेऊ शकतो. त्याच्यासाठी ना हे बघा गा विकणारी माणसं आहेत ना बाजारात, ती इथंच जास्त येतात. इकडे बघा बघायला मिळते आपल्याला मासा बघा एकदम शिंगाडा मासा, शिंगाडा ना, हा कटला fish, कटला fish, कटला fish बोलतात तिकडं.
Catla fish, catla fish
क- कैसा के जी बेचेंगे अभी आज?
two twenty.
Two twenty के जी. तो कितना ले सकते ज़्यादा से ज़्यादा? वन के जी ले सकते वो One kilo two twenty.
One kilo two twenty.
त्यांना ना हा ते त्यांना जास्त तेलगू आहे ना, तेलगू, त्या तेलगू तर तेलगू ज़्यादा आती है, हिंदी नहीं आती ना ज़्यादा.
అవునా? తెలుగు.
हाँ हाँ हिंदी नहीं अन्ना. मी पेरू शंकरराव, मी पेरू यल्लाजी.
ఎల్లాజీ.
बघा त्यांना इकडं बघितले ना तर भाषा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, भाषा ना खूप महत्त्वाची आहे यांची, भाषा सोडत नाही अजिबात आहे. बघा तेलुगू भाषा. तर हे बघा कसं भरलं, एक दोनशे वीस रुपयांनी आले. आणि आता जो हा दुकानदार येईल, ज्याला विकत घ्यायचे आहे ना तो विकत घेईल किंवा त्याचं बार्गेनिंग करत राहील अजून. इकडे बघा मार्केटच्या आपण आतमध्ये अजून गेलोय नाही आणि नजारा बघायला मिळते मार्केटचा आहे. बघा इकडं नजारा बघितला ना तर हे बघा पूर्ण बास्केटही भरलेले आहेत. किंग fish, किंग fish ये किलो कैसा? चार पीस किलो. कितना आएगा? कितना केजी प्राइस है?
Four fifty rupees.
तीन सौ पचास. हाँ, तीनशे पन्नास रुपये. बघा किंग fish के जी जर घेतले, के जी ले सकते, वन के जी ले सकते. हाँ नहीं आता. ज़्यादा से ज़्यादा कितना लेना है?
ज़्यादा ले तो तीन सौ पचास रुपया.
ज़्यादा लिए तो कितना लेना पड़ेगा? Five K G, ten, five K G ऊपर. हां, आता आपल्याला हा विषय समजला, म्हणजे पाच किलो किलोच्या वरती घेतला ना तर तीनशे साडेतीनशे किलोपर्यंत आपल्याला ही बघायला मिळेल. और ये ही बघा मोठी सुरमई, इकडे बघायला मिळेल मोठी सुरमई. आणि मार्केटच्या ना आतमध्ये चाललोयच आपण, पण जायच्या आधी ना तुम्हाला दाखवतो गर्दी, मार्केटची गर्दी बघा. हे बघा सायकल, सायकलीवर चालणारा मार्केट आहे. सायकली भरून येतात, सायकली भरून घेऊन जातात. हे बघा अण्णा, आता इकडे तुम्हाला दाखवतो एकदम खास नजारा. हे बघा तांब, बघा तांब, लाल लाल तांब. हे बघा समुद्रातली तांब खायची असेल ना तर एक नंबर टेस्टी. हे बघा इकडे बघा कसं चाललंय एक्सपोर्ट. तिकडं वजन झाला, आता इकडं पॅकिंग होणार आणि हा मार्केटमध्ये जाणार विकायला. इकडं तांब बघायला मिळतं आपल्याला एकदम जबरदस्त तांब. त्याच्यानंतर हे बघा इकडं नजारा बघा, मासा बघा कसा टाकला त्यांनी.
क्या ये कैसा केजी? फोर फिफ्टी. कितना लेना पड़ेगा ज़्यादा से ज़्यादा? फाइव के जी लेना पड़ेगा. फाइव के जी से ज़्यादा. बघा, पाच किलोच्या पेक्षा जास्त घेतली ना तर साडेचारशे रुपये ताम. जी, इसका नाम क्या है? हाँ, सेमेंट. तेलुगु में तेलुगु सेमन, सेमन तेलुगु मध्ये सेमन. कैसा केजी? केजी किलो तीन सौ पचास. बघा, तीनशे पन्नास. आणि आपल्याला पाच किलोच्या जास्तच घ्यावं लागेल. आणि इकडे बघा, ही काट्यावर चालणारी, इकडे काट्यावर वजन होते. हे बघा, सुरमई कशी वजन होते बघा, काट्यावर वजन होते. आणि तिकडे चाललाय ते बघा, तिकडे चाललाय. आता आलाय शिंगाडा. शिंगाडा बघा कसा वजन होते तिकडं. मार्केट ना तुम्हाला बघण्यासाठी एकदम इंटरेस्टिंग मार्केट आहे. बघा, इकडे बास्केटी भरलेले आहेत. आणि हे बघा, इकडे मासा आला, इकडे आले चिंबोर आहे. बघा, समुद्री चिंबोर, समुद्रातलं चिंबोर बघा, हे असं असतात कलरचं आणि एकदम हलका असतात हे. अन्ना कैसा के जी? वन के जी टू फिफ्टी. ज़्यादा से ज़्यादा कितना लेना पड़ेगा? हाई फाइव के जी लेना पड़ेगा. फाइव के जी ज़्यादा ट्वेंटी के जी. हां, वीस किलो घ्यावं लागेल. Two two twenty two fifty, अडीचशे. हां, वीस के जी. हां, तर त्यांनी वीस किलो घेतलंय तेव्हा त्याला अडीचशे रुपयाला पडले. बघा, अडीचशे. हा युट्यूबर. हा बघा, समुद्रातला चिंबोरा, खारा खारा. आणि बघा, इकडं चाललाय वजन. तर बघायला मिळतं आपल्याला चप्पल मासा. हा बघा, चप्पल मासा. चप्पल मासा बघा कसा मोठा, एकदम एकदम तगडा, एकदम मोठा आहे हा चप्पल मासा. चप्पल माशाची साईज चांगली आहे. इकडे बघायला मिळतं आपल्याला ससा मासा. याला ससा मासा म्हणून बोलतात, आमच्याकडे ससा मासा बोलतात. हा हा बघा. आणि हा बघा कसला मोठा आलाय मासा. तर इकडे चाललाय वजन. तर तू पार्सल करेगा है ना? हा, तर इकडे तुम्हाला दाखवतो आता एक नजारा परत एकदा. आणि हा नजारा तुम्ही बघा, हे बघा, हा बघा कसा नजारा. तांब, लाल लाल तांब, तांबेचा कलर बघा कसा एकदम जगमगतोय. हा बघा, चालले आता. हा झाला सर्व विकत घेतला दुकानदारांनी. ज्याला पार्सल करायचं आहे त्यांनी आता जाऊन तिकडे पॅकिंग करणार. तर हा बघा, तांब असलेला एकदम मस्त लाल लाल तांब. इकडे आलो मार्केटच्या आतमध्ये. मार्केटचा वरून नजारा तुम्ही बघा, असा नजारा आहे मार्केटचा. जास्त मोठा नाही, इथं मार्केट संपला, पण मार्केटमध्ये ना मोठी मोठी मच्छी बघायला मिळते आपल्याला. आणि जास्तीत जास्त सायकल आणि माणसं बघा एकदम भरून आलेत. बघा, ढोमा माशांनी भरलेली सायकल. हे बघा, आणि विकत झालेलं म्हणजे याची खरेदी विक्री झालेली आहे. हे बघा आता चाललेत आता हे पार्सल करायसाठी. इकडं नजारा बघा तुम्ही, नजारा दाखवतो तुम्ही, काट्यावरचा नजारा, काट्यावर चाललंय. इकडं बघा कचाकच भरले, म्हणजे मच्छी जर बघितली ना तर मच्छीच मच्छी. इकडं बघा चाललंय खरेदी विक्री. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळते बघा सुरमई इकडे बघायला मिळते बार मार्केटमध्ये बरीचशी सुरमई आहे. आणि इकडं जर बघितली ना तर इकडं बघायला मिळतं आपल्याला बागडं. बागड्याने बघा कसं भरलं एकदम. तर बागड्याचा आपण रेट काढू, बागडा रेट किती आहे तो, कारण बागड्याचा रेट जर बघितला ना तर आपल्या साध्या सोप्या माणसाला बागड्याचा रेट माहिती असते प्रत्येक ठिकाणी. हे बघा बागडं बघा कसं भरलं एकदम कॅरेटचा कॅरेट. अण्णा कैसा है आज बा अण्णा बागडा रेट आहे का कसं? अण्णा रेट आहे बागडा रेट आहे टुडे के जी वन फिफ्टी, एक किलोचं एकशे पन्नास रुपये. बघा एकशे पन्नास रुपये बागडा. आणि जास्ती ज़्यादा से ज़्यादा कितना लेना पड़ेगा? फाइव के जी तो वन वन फिफ्टी मिलेगा. वन के जी लेने से वन फिफ्टी. हाँ एक व एक किलो जरी घेतलं तरी चालेल तो सांगताय. आणि बागडं बघा, बागड्यांची साईज बघा, हे बघा बागडा, बागड्यांची ही साईज आहे, साईज मस्त मोठी आहे. आणि दीडशे रुपये किलो बागडा, दीडशे रुपये किलो बघायला मिळते. बघा इकडे पण बघायला मिळते आपल्याला सुरमई. आणि बरीचशी माणसं आहेत ना, हे बघा लेडीज वर्ग जो मार्केटमध्ये विकायला घेऊन जात असते मच्छी, ते बघा बरीचशी लेडीज वर्ग बघायला मिळते आपल्याला. इकडे बघायला मिळते सुरमई. हे बघा अण्णा कैसा है के के जी कैसा है प्राइस है? सिक्स हंड्रेड के जी. कितना कितना वन के जी भी ले सकते हैं? वन के जी पूरा परचेसिंग ले सकते हैं. हाँ एक किलो में ले घेऊ शकतो सहाशे रुपये. सिक्स हंड्रेड में कितना पीस आएगा? दो पीस. हाँ दोन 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 आहे बघा, एक आणि दोन, दोन पीस येतील आपल्याला सहाशे रुपयामध्ये. सफिशियंट आहे सुरमई पण. मार्केट जर बघितलं ना तर मार्केट स्वस्त बघायला मिळते मला. तुम्हाला कसं वाटतं मार्केटनं मला नक्की सांगा, स्वस्त आहे की नाही. कारण बरेच जण नंतर बोलतात की मार्केट महाग आहे आणि मी स्वस्त सांगतो, असं काही नाही. जो मार्केटचा रेट आहे ना तो तुम्हाला सांगतो, बोलताना सांगतो आणि बोलताना दाखवतो तुम्हाला. बघा मार्केटमध्ये बघा तुम्हाला बघायला मिळतंय. आणि हा बघा हा सेटअप बघितला ना कसा खचाखच भरला आहे बघा. याच्यामध्ये बघायला मिळतं आपल्याला जास्तीत जास्त सुरमई, बांगडा, तिकडं पण सुरमई, बारकी सुरमई, तिकडं अजून बारकी सुरमई बघायला मिळते बघा. इकडं बांगडा बघायला मिळतं आपल्याला खास करून. इकडं बघायला मिळतंय आत्ताशी राणी मासा आहे बघा, राणी मासा बघायला मिळतंय याच्यामध्ये. हा बघा, तर बराचसा रेट आहेत ना ते आपण कव्हर केलेले आहेत. आणि इथं मच्छी कशी विकली जाते ते पण तुम्हाला मी सांगितलं. मच्छी जी विकली जाते ना खास करून पाच किलो, वीस किलो, दहा किलो जर घेतली ना तर जास्त स्वस्त स्वस्त मच्छी मिळते. आणि जी पण मच्छी मिळते ना ते काट्यावर काटा करून दिली जाते. आणि हे बघा या अशा सायकली आहेत ना, सायकली भरून घेऊन जातात मच्छी. इकडं बघा सुरमईचा सेटअप. अण्णा कैसा के जी?
Six hundred. ये और ये फाय हंड्रेड, ये फाय हंड्रेड. हा, हा सहाशे रुपये बघा, सहाशे साईज बघा, पाचशे रुपये. हा पाचशे रुपये. डेली रेट चेंज आहे ना? Market day, market day, daily market timing
Daily ఐదు యాభై
four to eight eight. हां, सकाळी चार ते आठ. मी बऱ्याच वेळा आलो इथं, पण हा मार्केट मला भेटतच नव्हता, संपतानाच भेटायचा. त्याच्यामुळं आज थोडा लवकर आलो आणि आज आप- आपल्याला मार्केट बघायला मिळतंय. तर मार्केटचा असलेला टायमिंग याच्यामध्ये बघा, बारीक बारीक मासा. हे बघा, हे टोल, बारीक बारीक टोल. कितना के जी? Hundred rupees K G. Telugu में क्या बोलते हैं इसको? तेलुगु नेम fish Simon.
Simon.
हा सायमन. हे बघा सायमन. हे बघा, आपल्याकडे काय बोलतात ते सांगा. मला वाटतं टोलच मासा आहे हा. हा बघा, हा नजारा बघा कसा बर्फावर ठेवलाय सुरमई. हे बघा, तिकडे बघा कसा मोठा मासा. हे बघा, कैसा के जी? सेवन हंड्रेड. और वो थ्री हंड्रेड के जी ले सकते हैं? वन के जी नहीं, पूरा वन पीस. अच्छा, पीसच्या हिशोबाने घ्यायला लागेल तेव्हा हे रेट आहेत. टू हंड्रेड एक के जी. हा ये ना. हा बघा, हा मासा घे दोनशे रुपये किलो. आणि इकडे बघा, बघायला नंतर टोल मासा, वो setup three hundred one K G. हा तो तिकडे तुम्ही तीनशे रुपये किलोने बघायला मिळेल आपल्याला. आणि तुम्ही बघा, आता आता असा मार्केट आहे ना, आपण पूर्ण आहे ना मार्केट असा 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 करत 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 पूर्ण मार्केट कव्हर केलाय. आणि मार्केट बघितलं ना, खूप छोटा आहे मार्केट, नजरच जाते इथं. आणि या छोट्या मार्केटमध्ये असलेला सर्वात महत्त्वाचा म्हणजे जास्तीत जास्त मच्छी आणि मोठी मोठी मच्छी. तर आता राहिला आपल्याला शेवटचा दुकान. हे बघा, इकडून बाहेर पडतोय आपण. याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय सुरमई. हे बघा सुरमई. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आता मी टोल मासा. हे बघा टोल मासा बघा कसा टाकलाय टोल मासा. अन्ना कितने का K G?
K G two fifty.
Two fifty. One K G ले सकते हैं? फाइव के जी ज़्यादा से ज़्यादा ऊपर लेना पड़ेगा.
Five K G का ऊपर.
अच्छा, और वो छोटा पीस है, दोनों कितने का
के जी के जी तीन सौ पचास.
के जी? हाँ के जी तीन सौ पचास. फिर कितना भी होगा उतना. हाँ अच्छा, तो एक पीस से ले सकते हो,
एक पीस नहीं, एक दोनों.
दोनों लेना पड़ेगा. हाँ तर तिकडे बघा, ते दोनों पण घ्यायला लागतील. इकडे बघायला मिळतं आपल्याला चप्पल मासा. ये भी वन पीस लेना पड़ेगा.
एक पीस है ना, एक लेना पड़ेगा.
कितने का आएगा वो पूरा? हाँ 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 तर ते आपल्याला दाखवते आता के जीच्या हिशोबाने. हे बघा इकडं असं किलो.
दो सौ पचास.
दो सौ पचास में पूरा आएगा?
हाँ, पूरा आएगा.
हाँ, हे बघा, दोनशे पन्नास रुपयाला. कितना के जी है ये?
एक के जी का ऊपर.
एक के जीच्या वरती. हाँ, एक One point two five.
One point two five. Two five.
अभी फ्रेश है खाने के लिए?
हाँ.
टेस्ट रहेगा?
हाँ.
फ्रेश है. टू ट्वेंटी, हाँ.
Two fifty.
Two fifty.
Two one point two five.
One point, अच्छा, म्हणजे दो अडीचशे रुपयाला. बघा, हा घेतला मासा आता अडीचशे रुपयाला. चप्पल मासा. इस तेलुगु में क्या बोलते हैं?
एलका.
येलका. हाँ, येलका बोलतात बघा.
Rat fish.
Rat fish, हाँ.
है ना?
हाँ हाँ.
वो उधर.
हाँ, फिशिंग हार्बर.
फिशिंग हार्बर अंदर है.
फिशिंग हार्बर है तो फिशिंग हार्बर से fish आता ही है?
fish आता है.
और
वो इधर सेल नहीं करता, उधर करता है.
उधर करेगा. अच्छा, यहाँ से लेगा, फिशिंग हार्बर पे सेल करेगा.
हाँ, सेल.
पर यहाँ पे जो अभी fish आ रहा है, ये कहाँ से आ रहा है?
विलेज से.
विलेज से आ रहा है, हर एक समुद्र किनारे से, जहाँ पे भी हो रहा है फिशिंग. हाँ, तर पूर्ण जो इकडं जो आहे ना, हा समुद्रच किनारा आहे, खूप मोठा आहे. पंधरा ते वीस किलोमीटर समुद्र किनारा आहे. इकडं खूप मोठी फिशिंग होते आणि तिथून पण मासा इथं विकायला येतो या मार्केटमध्ये. आणि जवळच आहे फिशिंग हार्बर. इथं पण इथला मासा आहे ना, हा तिथं विकायला जातो फिशिंगमध्ये, फिशिंग हार्बरवर. आणि खास करून मार्केटमध्ये पण विकायला जातो. विशाखापट्टणमच्या प्रत्येक मार्केटमध्ये इथला मासा विकायला जातो. तर इथं जो मासा आहे ना, अन्ना, इधर रेट बहुत सफिशिएंट है. ट- मैंने बहु, बहुत मार्केट में हाँ, होलसेल बहुत अ, मैं मार्केट घूम रहा हूँ, रेट बहुत अच्छा है यहाँ पे.
होलसेल का सब.
जैसे बेचने वाले के लिए अच्छा है ना, लेके जाने के लिए.
हाँ, ये इधर पूरा बेचने वाला आता है.
हाँ.
ये लोग इधर से बे- सेल करके उधर बेचता है.
हाँ, मी पेरू?
मधु, राम.
रामू. मी पेरू? हाँ, तेलुगु, हिंदी आती है आपको? हाँ, बहुत कम लोगों को आती है ना हिंदी यहाँ पे. हाँ. तो
हिंदी सिखाना पड़ेगा सब लोगों को, वही है.
नहीं, पर सीखना नहीं चाहते यहाँ पे ज़्यादातर, मैं देखा, सीखना नहीं चाहते. और वो अच्छा है, अपना लैंग्वेज, मदर लैंग्वेज को.
लैंग्वेज सिखाना पड़ेगा.
मदर लैंग्वेज तेलुगु है ना, वो पकड़ के रखना बहुत अच्छा है. नहीं तो बाहर के लोग आते हैं यहाँ पे काम करने, फिर वो वो यहाँ पे कब्जा कर लेते हैं, है ना? तर बघा, तेलुगू जर भाषा आहे ना, खरंच चांगली आहे. म्हणजे खा इकडे जपतायतच खरं तर. तर कसा वाटला आजचा मार्केट? मार्केट तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय. बघा, सुरमई कशी भरले बघा.